Malegaon शहरातील सटाणा नाका भागातील कल्याणकट्टा आवारात इंदिरा नक्षत्र इमारतीत तिघांनी गावठी कट्ट्यासह सशस्त्र दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला. रात्री आठ ते साडेआठ वाजेच्या सुमारास घडलेल्या या घटनेनं खळबळ उडाली आहे. दरम्यान हल्लेखोर रोख रक्कम घेऊन जात असताना स्थानिक तरुणांनी पाठलाग करून दोन हल्लेखोर यांना पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले.
हात काढ रे, हात काढ याचा आला इकडे बाय.
हल्लेखोरांनी धारदार हत्यारानं वार केल्यानं घरातील अमृत पटेल यांच्या घरातील तीन जण जखमी झाले.
आणि तात्काळ त्या ठिकाणी मंत्री महोदय भुसे साहेब पण त्या ठिकाणी आले आणि पोलीस प्रशासनाची गाडी तिथे आली आणि त्यांना तात्काळ गाडीत बसून छावणी पोलीस स्टेशन इथे दाखल केले आणि या ठिकाणी ॲडिशनल एस पी आणि कॅम्प आणि छावणीची पी I पुढील सगळा तपास करतायत. तपासावेळी ते कळालं की ते दोघंही व्यक्ती ही धुळ्याची आढळून आली आणि नागरिकांच्या माहितीनुसार एक लांब केस असलेला एक इसम काळा शर्ट घातलेला आहे, तो फरार आहे. पोलीस त्याचा तपास करतायत.
मी गणपती मंदिर बंद करून बाहेर येत असताना डॉक्टर जतीन कापडणीस यांना आवाज दिला, तो चोर आहे चोर आहे म्हणून त्याच्या मागे पळायला लागलो. त्यांनी माझ्या कंपाऊंडरनं उडी मारली, उडी मारून त्याला पकडायला लागलो, त्यांनी बंदूक काढली, मग मी लगेच मागे सरकलो मी. आणि मग वरून माझी मिसेस खाली येत होती, तिला सांगितलं की तू येऊ नको खाली. मग तेवढ्यात ते वर गेले आणि दादा आणि ते आले तो वर तेवढ्यात, मग तो मागे पळून गेला.
दादा, बंदूक कोणती होती? गावठी होती का आपली?
बंदूक कोणती होती? गावठी नव्हती, थोडीसं व्हर्जन चांगलं होतं आणि बंदुकीचं मॅगझिन ज्यावेळेस पोलिसांनी काढलं ती बंदूक गोळ्यांनी लोडेड केलेली होती.
बरं. बरोबर.
आम्हाला तो तोपर्यंत माहीत नव्हतं की याच्यात गोळ्या आहेत का नाही. आमच्या एका मित्राच्या खिशात बंदूक बंदूक आम्ही आरमास्तापर्यंत आणलं, सुदैवाने काही अनर्थ झाला नाही. ज्यावेळेस पोलिसांनी ते मॅगझिन रिकामं केलं त्यावेळेस बघितलं की ती लोडेड बंदूक होती.
या घटनेची माहिती मिळताच पालकमंत्री दादा भुसे यांनी कल्याणकट्टा भागात जाऊन भेट देत नंतर थेट छावणी पोलीस स्टेशन गाठलं. अमृत पटेल हे दुकानावरून घरी येत असताना काही दरोडेखोरांनी त्यांचा पाठलाग केला होता. पटेल हे घरी पोहोचताच पाठीमागून आलेल्यांनी बंदुकीचा धाक दाखवीत लूटमार केली. दरम्यान यावेळी झालेल्या आरडाओरडीमुळे स्थानिक तरुणांनी पाठलाग करून दोघांना ताब्यात घेतलंय. मालेगाव शहरात मध्यवर्ती वस्तीत अशा प्रकारची घटना घडल्यानं पोलिसांच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहे. गेल्या काही महिन्यांपासून शहरातील अपुऱ्या पोलीस मनुष्यबळामुळे गुन्हेगारी वाढली आहे. मालेगावातील सर्व पोलीस ठाण्यांमध्ये पोलीस ठाण्याच्या मागणीच्या तुलनेनं अधिकारी कर्मचारी उपलब्ध नसल्यानं वारंवार होणाऱ्या घटना लक्षात घेता चोरट्यांवर पोलिसांचा वचकच राहिला नाही.
त्यामुळे पालकत्व असलेल्या पालकमंत्री दादा भुसे यांनी वाढीव पोलीस कर्मचारी आणि अधिकारी मिळावेत यासाठी सरकारकडे आग्रह करावा अशी मागणी होत आहे. दरम्यान या घटनेप्रकरणी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. पोलीस अन्य फरार हल्लेखोर यांचा शोध घेत आहे. News bureau, KASMADE update, Malegaon.